इकडे दूध गरम करत फालुदा बनवासाठी एक ग्लास त्याच्यात पाणी, अर्धा ग्लास पाणी टाकले त्याच्यात आणि अर्धा लिटर दूध ठेवले ना. आता आई मस्त पाजून आले तर दूध दिले मशीन एवढा. मग बाकीचा त्याचा आपण मँगो फालुदा बनवू. बनवल्यावर दाखवेनच कसं काय रेडी होतं तो. मस्तपैकी उकवले आले. आता याच्यात टाकते फालुदा, मिक्स फालुदा मँगोचा. इकडे बघा, बाबाने काल आंबे आणलेले, पूर्ण खराब झाले. कालच आणले, खराबच दिसतं त्याने मला तर वाटतं. बाकीचे इथं ठेवले नाही. हे बघा, हे कसं निघतान तर. हे बघा, हा पण खराब झाले. तरी बाबाला बोललो, आता आंबा सदर आणूच नका बाजारातून. टाकली सर्व. त्याला मस्तपैकी घुटू घुटून घेऊ. कमी गॅस ठेवू मशीन, ते होईल मस्तपैकी. तोपर्यंत आता भाकरी पुजायला घेते मी. आणि उन्हावणी पण दांडरले इकडं बघा. भाकरी पण टाकायला घेते आता, मलून घेते पीठ, थंड करीत ठेवेन. इकडं बघा, गॅस किती भरले पूर्ण भांड्यात. आता भाकरी विकरी झाल्यावरच पुशीन सगळा. तर रात्रीचे वाजले 9:30. आमच्या घरात पूर्ण कालोखची झाले. प्रियांश पण बघा एवढा वैतागले ना तो, लाईट गेले तर पूर्ण कालोख कालोख झाले अख्खा. बाहेर पण पूर्ण कालोख. त्याला पाणी पाहिजे. राधिका, दे त्याला पाणी दे. पाणी पाहिजे पिऊ तुला. मार्का पण भरायला लागल. इकडं बघा किती कालोखचीट झाले. एक लाईन आहे, एक लाईन गेले, एक लाईन आली, मगाशी गेली ती. इकडं बघा, एकदम कालोख कालोख झाले. एक लाईन आहे ना. प्रियांश पितो पाणी. आता कधी लाईट येते ते. इन्व्हर्टर पण संपला आमचा. आमची ना एवढी कोंबडी होती ना, तुम्हाला माहितीच होते, व्हिडिओ दाखवली तीच मी. इथे जाम घाण करायची, तिकडं पण घाण करायची. पूर्ण कोंबडी रिकामी झाली इकडं बघा. हा एकच पिलू राहिले आणि इथे एक आहे आणि वरती एक कोंबडा आहे तिथं बघा. बाकीची सर्व घुशीने काढली, काहीच नाही ठेवला. कुत्रे, रात्रीचे कुत्रे येतात 3-4 वाजता, ते कारा घेतात ना, मुंगूस पण येतं. बनवलेला इकडं बघा, मस्तपैकी मँगो फालुदा रेडी पण झाले आपला, मस्तपैकी झाले, घट्ट पण झाले. आणि आता फ्रीजरमध्ये ठेवते तिला जरा, लाईट गेले पण जरा कूलिंग होईल, तेव्हा आम्हाला पियाला भेटेल. राधिका करते इकडा मँगो कट. सांगितली मँगो कट कर, त्याच्यात मस्तपैकी टाकू आपण ना, खाऊ रात्रीचे.
काय बडबड चालू आहे काय माहिती. का लोकांना काहीतरी मागतो तो. काय पाहिजे त्याची? कॅडबरी वाटतं आतमध्ये. घे घे घे, हे घे, खा. का लोकांना काहीच नाही समजत. प्रियांशा काय चालू आहे? प्रियांशला ही आईस्क्रीम नको, ती नको, ही नको. मटका कुल्फी बा. मलाही मलाही होत. अवतारात आम्ही आलो आईस्क्रीम खायला. त्यांना मुलांना आईस्क्रीम खातील ते. मला तर माझी दाढ पण दुखतं आणि ते चेहऱ्याची काय हालना झाली आणि बघा, माझी पूर्ण चेहऱ्याची वाट लागली. तर ती खाताना आतमध्ये आईस्क्रीम. प्रियांश बाली खातोले आईस्क्रीम. खा खा, संपव. जा वेदिका, वेदिकाची रबडी येत आता. वेदिकाला रबडी पाहिजे. खा खा आईस्क्रीम, आईस्क्रीम बोला, आईस्क्रीम, आईस्क्रीम. खा का. <laughs> राधिकाने मागवले. काय राधिका हे? Coffee flavour ice cream. Vedika, बघू तुझी. तुम्ही काय मागवले? मटका कुल्फी. खाल्ली का? सांडली पण. Yummy yummy yummy. हा आहे आमचा भरावला मार्केट. इकडं बघा, याला भरावा बोलतात. फेस 1, फेस 2. तलोजा मग तलोजा आहे. आम्ही मगाशीच भरावली आणि मुलांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ली. मी नाही खाल्ली का तर माझं दाढ पण दुखत होती ना, घसा पण बरं बसेल. रात्रीचे नकोच बरं खायला काही ना, मग आपल्याला जमत पण नाही. तर मुलाही घेतलेला प्रोजेक्ट बनवायला, तर लाईट गेली ना, पूर्ण कालोख पडला. मग त्यावेळी अर्धा काम जागच ठेवला करायचा, तर अर्धा केले त्यावेळी. इकडं बघा, हा बघा, एवढा बनवले त्यावेळी.
अर्धा बनवायचा राहिले, आता उद्या ना बनवते. बाकीचा ठेवले, आता त्यावेळी सामान बनवायचा. अर्धा सामान ठेवले, आता उद्या बनवतील बाकीचा राहिलेला. आणि कार्तिकीचा अजून अभ्यासच चालू आहे, 11 वाजले तरी. लाईट पण 11:05 झाली. आताच आली, 10:45ला आली लाईट ना. फ्रेश वगैरे झालो मी, तर आलो ना. मुलांचं काय वेदिकाचा चालले काहीतरी, कार्तिकी करते तिकडं हातून वगैरे झुमते ना. प्रियांश चालले मोबाईलला 1 2, प्रियांश करतो 1 2 2 3 ना प्रियांश. त्याचं काय अंक चालू आहे बाबाच्या ह्याच्या. इकडं बघा किती दाबले ना त्याने नंबर ना. कार्तिकी चालले आतरून ना करते आले ती आतरून करायची. राधिकाची झाडू मारायची, आता राधिका झाडू मारेल अख्ख्या घरात पटापट ना राधिका. आणि ती काय बनवते?
कासव.
कासव बनवतं, कासव
तिने आधी क्ले घेतली.
झाडू मारून घे पटकन पटकन घे, चल टाईम पण झाला, आता झोपायला लागेल. सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते आणि आता लेटच सुरुवात केली व्हिडिओला. आणि तर कालचा पण रात्रीचा याच्याने ॲड केले मी आणि मी काय व्हिडिओ काही बनवलाच नाही किती दिवस, असंच चालू आहे व्हिडिओचा टाईमपास. का तर मुलांना पण ना बरं वाटत आणि माझ्या तब्येत डाऊन म्हणजे असतेच सतत काही ना काही दुखतं. मी घेतले आज किचनमध्ये नवीन आयटम बनवायला, तर चला तुम्हाला दाखवते काय बनवायला घेतले तो. आणि मुली आपल्या शाळेत गेल्यात, परीक्षा चालू आहे त्यांची, लवकरच गेल्यात त्या, सकाळी 7:30ला गेल्यात, आता त्या येतील. तर त्यांना किती दिवस घाय चालले, कधी बनवशील मम्मी. इकडं घेतले मी सासा आप्यांचा, आप्पे बनवायला घेतले आहेत. याच्यात पीठ टाकलेला डाळींचा मिश्रण आहे, सगळ्या मिक्स डाळी आहेत सर्व. आणि ह्याच्यात टाकले कांदा, कोथिंबीर आणि थोडीशी हिरवी मिरची थोडीच टाकली कारण तिखट लागेल म्हणून. आणि इकडे चटणी घेतली ओल्या नारळाची वाटायला. तर आता लाईट गेली तर आता आले तर चटणी वाटून घेते. आणि आता याला याच्यावर तडका देते थोडासा जिरा राय त्याच्यासाठी ठेवलो. इकडे दाखवते तुम्हाला आता कसं बनवते ते आप्पे, कंटिन्यू राहा व्हिडिओ. तर इथे फोडणी टाकते, थोडासा हिंग पण टाकते आणि मस्तपैकी ह्याच्यात टाकते, मस्तपैकी वासना. थोडंसं मीठ पण टाकते, लगेच बनवून घेते.
तर मीनी ना आताच या शेकटवल्या मस्तपैकी, शेंगा पण पाडून नेल्यात घरात, तुम्हाला दाखवते. बापरे, प्रियांशने दरवाजा बघ किती जोरान लावला. तरी या कमीच लांब. या बघा आमच्या शेकट शेंगा थोड्याशाच राहिल्या ना, आता संपतील. आता पण बनवले मी मस्तपैकी शेंगा आणि थोडासा डाळ आहे त्याच्यात. भात वगैरे शिजले. आता मुली येतील, त्यांना गरम गरमच आप्पे बनवून देईल. तोपर्यंत चटणी वाटून घेते. चटणी वाटायला घेतले. बघा, थोडंसं शेंगदाणा पण टाकेन आणि फोडणी देईन तिला. बघा बघा, भांडी वाजवतं बघा. हां, वाजव वाजव, वा वा, हां डान्स, वा, पडला पडला. इकडं माझी चटणी पण मस्तपैकी रेडी झालेली आहे. इकडं बघा, मस्त शेंगदाणा टाकलं थोडंसं आणि खोबरा आणि फोडणी दिली राई जिऱ्याची, मस्तपैकी तडका दिली त्याला. आपलं पीठ पण ठेवले, कार्तिकीसा येतील तेव्हा बनवेन शाळेतून. तोपर्यंत सर्व आवरते इथला, तर सर्व साफ केले. आता थोडीशी भांडी वगैरे घासून घेते. 12 तर वाजून गेले, कधी सुटेल तर 12:30 सुटेल वाटतं शाळा. त्या येतात तोपर्यंत मी भांडी वगैरे घासून घेते. आणि आज आहे एकादशी, तर आज उपवास पण आहे. बाबांना पण फलार बनवले, बाबाही पण खाल्ला फलार. तर आता आईना बाबांना उपवास आहे, आज मी काही उपवास नाही धरला. मुली पण आपल्या आल्या शाळेतून, कलिंगड खायला लागल्या ना त्या. तीस आज दुसरा कलिंगड, एक तर संपला, एक तर आम्हीच खाल्ला सकाळी, वेदिका, आई, मिनी, आणि आता राधिकाने पण खाल्ला. आता परत पाहुणे आले आणि त्यांना कापले लागल, पाहुणे आले त्यांना कापल्या न दिले, अर्धा ठेवले खायला. आणि इकडे तेल वगैरे टाकले मी आप्प्यांना थोडा थोडा. आता थोडे थोडे आपण टाकू त्याच्यात आप्पे. कार्तिकी खुश झाली आज फायनली वर की मम्मीने आप्पे बनवलं. 3-4 दिवस झालं पीठ टाकलेला मी ना, फ्रीजमध्ये तसंच ठेवले. कार्तिकीची आज खुशी बघा आप्पे खायची.
मम्मी, पण ब्रिज बीटरूट आहे का?
काय बीटरूट आहे ना याच्यात टाकायला?
हा.
आहे बघ, टाक.
मला वाटलं त्याही सोमवारी.
हा, मस्त रेड रेड होईल. आता कार्तिकी त्याच्यात मस्तपैकी बीट टाकणार आहे, मग रेड रेड होतं ना, त्याला झाकून ठेवू 5 एक मिनिट.
तुम्ही सोमवारी काय बनवणार आहात?
आतमध्ये आहे बा फ्रीजमध्ये. आता बीटरूट टाकते त्याच्यात. काढ पटकन किस ना याच्यात टाक. मस्तपैकी बीटरूट पण टाकला, मस्तपैकी लाल लाल झालं आहे. आणि त्याला आधीच कलर पण मस्तपैकी लावले मुली आमचे, पेंटिंग केलं ना कार्तिकीने, कलरफुल आता बनवायला घेतलं, मस्त होईल.
वास तर मस्त सुटले, आंबट आंबट एकदम. पीठ पण मस्त, कलर बघा जसा कार्तिकी काय ते लाल लाल असतं तो काय बनवताना तो काय असतो तो पितान तो सोलकडी, सोलकडी दिसतं तशी. आता यांना पलटी करू आपण. मस्तपैकी झाल्या, मस्तपैकी गोल्डन पण झाल्यात आपलं. पलटी पण केलं त्यांना. आता थोडा वेळ शिजू दे, मग काढू आपण बाहेर.
नाही, गुलाबी.
आलीच. हे बघा, इकडे बघा, आली. नाही तर आल्या खायला बकड्या आमच्या. इकडं बघा, इथं बकरी जास्त रेडी. ही बेदी. अजून एक मशीन व्हायची करते की दुसरा बॅच बनवते. तवरा चम्मच नाही, थोडा थोडा घ्यायचा, थोडा थोडा हलव त्याला पहिले. हा, थोडा थोडा घ्यायचा, अर्धा अर्धा घे चम्मच. आता कार्तिकी काढते मस्तपैकी.
मम्मी, आखी टाकू?
भरता येईल का तुला? आता आल्या ना कामाला बी लागल्या आणि पोरी आमच्या. पाहुणे आणल्या बिस्किटचं पुडं आम्हाला खायला. आता कार्तिकी ते वाढले नको ना भरू.
नाही ना.
थोडं थोडं टाक, थोडं थोडं कर कर, चल पटकन.
गुलाबी ते कुठे?
तर इथं आप्पे पण मस्तपैकी आता झाले आहेत आपले. आता त्यांना पलटी करू एक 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 करून. शिजल्यात का बघू. शिजल्यात, थोडे थोडे आहेत अजून, जर होऊ दे. डायरेक्ट बाहेर जातात. मस्त पलटी पण केलं, आता होऊ दे थोडा वेळ. झाले आता पूर्ण काढून. लास्टचे तीन राहिले आहेत खाली, ते टाकले कार्तिकीने इकडं आणि इकडं ठेवले. मस्तपैकी खायला घेतले आणि पूर्ण खाल्लं द्यावी.
राजीनी 11.
भांड्यांचा पसारा बघा किती पडले.
राजीने 11.
राधिकाने 11 खाल्लं. मोजामोजी.
तुम्ही 12.
मोजामोजी चालू आहे त्यांची. अजून तिने दोन तीनच खाल्ल्या. हे बघा कार्तिकी, तिकडं करू आता आपण. टेस्ट करून बघते कसा होता आणि ते बघूया. मस्त चटणी भरवते आणि आम्ही खातो.
आणि
आता कार्तिकी घेतली इकडं भांडी घासायला. कार्तिकीला आणलं, तू भांडी घास, तर कार्तिकी घासते आणि राधिका इथं पोचा मारते. बाबासा कलर काढले ना, जाम घाण केली देवी. म्हणजे पिया सगळ्या सगळा खरकडा पडले असाच, तर ते ती मारते पोचा त्याच्यावर ना. कार्तिकी आता सर्व भांडी घासते ना, नंतर कार्तिकी खाणार आहे त्याचे आप्पे थंड होतील तोपर्यंत.
आता मी एक आप्पा पण खाल्लाय, मस्त आप्पे खाल्ला, एक चटणी पण खाल्ली, मस्त लागली. आणि आता मी जेवायला घेतले थोडासा भात आणि शेवगाच्या शेंगा घेतल्या, थोडीशी चटणी घेतली बस, आणि पापड पण घेतले दोन, एक प्रियांशला आणले वगैरे. आताच झाला माझा. आणि मी घेतले इकडे आता रात्री बनवलेला फालुदा पियाला, मस्त वेगळा मँगो फालुदा. आंबा टाकायचा होता याच्यात, पण तो काय नाही, आंबा पूर्ण खराब झाला. मस्तपैकी आता पिऊ, थंड थंडगार आहे. नाही नाही, मस्तपैकी थंडगार आहे.